एक वरून सुटेल.
नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेशी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण Pandharpur येथे आषाढी वारीसाठी मध्य रेल्वेने खूप साऱ्या रेल्वेंची व्यवस्था केलेली आहे. त्या सर्व रेल्वेंचं वेळापत्रक आणि माहिती आज आपण आपल्या या चॅनलमध्ये पाहणार आहोत. Pandharpur येथून नागपूरसाठी, अमरावतीसाठी, भुसावळसाठी, जळगाव, मिरज, कोल्हापूर, कुलबर्गी, Latur या अशा अनेक मार्गावर मध्य रेल्वेतर्फे अनेक रेल्वे सोडण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये पुणे डिव्हिजनमधूनही रेल्वे खूप धावणार आहेत. सर्वप्रथम आपण लातूर पंढरपूर या रेल्वेची माहिती घेऊ. शून्य अकरा शून्य एक शून्य अकरा शून्य दोन लातूर पंढरपूर Latur एक्सप्रेस ही गाडी पाच दिवस चालणार आहे. ही गाडी पूर्ण अनारक्षित राहणार आहे. याच्या स्लीपरमध्येही जनरल क्लासचे लोक बसू शकतील. दोन जुलै, चार जुलै, सात जुलै, आठ जुलै, नऊ जुलै या पाच दिवशी ही गाडी धावणार आहे. Latur येथून सकाळी सात वाजून तीस मिनिटाला ही गाडी पंढरपूरसाठी सुटणार आहे आणि दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटाला ही गाडी Pandharpur येथे पोहोचणार आहे. Pandharpur येथून दुपारी ही गाडी एक वाजून पन्नास मिनिटाला लातूरसाठी सुटणार आहे आणि Latur येथे रात्री सात वाजून वीस मिनिटाला ही गाडी Latur येथे पोहोचणार आहे. अशा प्रकारे या गाडीचा टाईम टेबल असणार आहे. ही गाडी Latur, हरंगुळ, औसा रोड, मुरुड, ढोकी, कळंब रोड, येडशी, धाराशिव, पांगरी, barshi, शेंद्री, कुर्डवाडी, मोडलिंब, Pandharpur अशा मार्गाने धावणार आहे आणि या मार्गावर ही गाडी थांबत जाणार आहे. या गाडीला पूर्ण अनारक्षित म्हणजे जनरलचं तिकीट मिळणार आहे. त्यामुळे या गाडीला रिझर्वेशन करण्याची गरज नाही. आपण स्लीपरच्या डब्यामध्येही आपण जनरलचे लोक बसू शकता. या गाडीला एकूण आठ स्लीपरचे डब्बे आणि चार जनरलचे डब्बे, आठ आणि चार बारा अशा प्रकारे बारा पूर्ण डब्बे हे आपल्याला जनरल म्हणून वापरता येतील. या गाडीमुळे लातूरहून पंढरपूरला जाणं आणि आषाढी वारी करणं खूप सोपं होणार आहे. परत एकदा या तारखा सांगत आहे. दोन जुलै, चार जुलै, सात जुलै, आठ जुलै, नऊ जुलै या पाच दिवशी ही गाडी धावणार आहे. या गाडीमुळे Latur, धाराशिव, कुर्डवाडी, barshi या मार्गावरील सर्व लोकांसाठी ही गाडी खूप महत्त्वाची ठरणार आहे आणि आषाढी वारीसाठी ही गाडी सर्व वारकऱ्यांसाठी पांडुरंगाला भेटण्यासाठी चांगलं सोयीचं काम करणार आहे. त्यामुळे सर्व वारकऱ्यांनी या गाडीचा जरूर लाभ घ्यावा आणि रेल्वेलाही तसं सहकार्य करावं. या गाडीमुळे सर्वसामान्य लोकांना पंढरपूरला जाणं अगदी स्वस्त होणार आहे. सत्तर ते ऐंशी रुपयामध्ये आपण पंढरपूरला जातो आणि सत्तर ते ऐंशी रुपयामध्ये आपण लातूरला येऊ शकतो. कमी पैशामध्ये चांगली वारी, सुरक्षित वारी आपण रेल्वेने करू शकता. त्यामुळे या रेल्वेचा आपण जरूर लाभ घ्यावा. आपण प्रत्येक विभागातील सोडलेल्या स्पेशल रेल्वेचा आपण यामध्ये सर्व आढावा घेणार आहोत. त्यामध्ये नागपूर मिरज पंढरपूर एक्सप्रेस असेल, अमरावती पंढरपूर एक्सप्रेस असेल, अशा अनेक गाड्या ज्या पंढरपूरसाठी सोडलेल्या आहेत त्या सर्व गाड्यांची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला जरूर फॉलो करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि जरूर वारीला जाऊन या. रामकृष्ण हरी.